जात पडताळणीसाठी म्हणजेच Caste validity करिता विशेष मोहीम ही आता राबवली जात आहे. इयत्ता 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी अर्ज करावेत, ही माहिती पुण्यावरून प्रसिद्ध झालेली आहे. सध्या 12वी विज्ञान शाखेमध्ये शिक्षण घेत असलेल्या जात प्रमाणपत्र पडताळणीचा अर्ज म्हणजेच व्हॅलिडिटीकरिता अर्ज न केलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी म्हणजेच Caste validity करिता विशेष मोहीम राबविण्यात येत असून अशा विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. यापूर्वी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर होती. मात्र जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचे अर्ज अद्यापपर्यंत जिल्हा पडताळणी समिती कार्यालय दाखल केले नाहीत. अशा विद्यार्थ्यांकरिता मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलेल्या 100 दिवस उद्दिष्ट कार्यक्रमानुसार ही विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग व शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या मागास प्रवर्ग मराठा या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात पडताळणी करावी लागते. 12वी विज्ञान नंतर वैद्यकीय, अभियांत्रिकी, आर्किटेक्चर, औषध निर्माण, विज्ञान, कृषी, पशुसंवर्धन आदी व्यावसायिक अभ्यासक्रमांस राखीव जागेवर प्रवेश घेण्यासाठी तसेच प्रवेश घेतल्यानंतर सरकारच्या शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अशा विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्राची पडताळणी करून घेऊन जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी त्याचा जात प्रमाणपत्र पडताळणीचा अर्ज दाखल केला नाही त्यांनी CCVIS किंवा www.barti.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करावेत व त्याची छापील प्रत जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालयात दाखल करावी असे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे उपायुक्त तथा सदस्य संजय दाने यांनी केले आहे.